प्रपंचाचे व्यवहाराच्या दुःखानं तप्त झालेल्या जीवाला कुठेतरी समाधान, शांतीची आवश्यकता आहे आणि ते शांती समाधान या बाह्य वस्तूतून प्रापंचिक साधनेद्वारे मिळणार नाही. मग ते सुख कशात आहे? एका ठिकाणी लक्ष्मण महाराज म्हणतात की आम्हा सुख दिसे संताची पायी, संत ते अक्षयी समाधान. मग सुख कुठं आहे? त्या संतांच्या सद्गुरू माऊलींच्या चरणावर सुख आहे. आणि ते सुख भोगण्याचा खऱ्या अर्थानं लाभ माझ्यासारख्या पामर जीवाला बालपणापासून मिळाला. मी खरोखरच भाग्यवान समजतो स्वतःला. माणसाच्या जीवनामध्ये गुरुची फार अत्यंत आवश्यकता आहे. आता आमच्या गुरुबंधूंनी सांगितलं की ज्याच्या जीवनामध्ये गुरु नाही त्याचं जीवन सुरू नाही. खरं आहे ते. प्रापंचिक व्यवहाराच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपण फार मोठे शहाणे वाटत असलो, हुशार वाटत असलो तरीही आत्मकल्याणाच्या दृष्टिकोनातून, आध्यात्मिक साधनेच्या दृष्टिकोनातून जर विचार विवेक केला तर खऱ्या अर्थानं आपण हुशार नाही, अज्ञानी आहोत. आणि ते अज्ञान आपल्याला दूर करण्यासाठी, ते अज्ञान काढून टाकण्यासाठी, आपल्या अंतःकरणात असलेला अंधकार दूर काढून ज्ञानाचा प्रकाश आपल्या अंतःकरणात आणण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं गुरुची आवश्यकता आहे. म्हणून सद्गुरू आपल्याला पाहिजे. आपला जन्म दोन वेळेस होतो. आपल्याला प्रश्न पडेल की हे नवीन काय काढलं महाराजांनी? आम्ही तर आमच्या प्रारब्धाने आईवडिलांच्या पोटी जन्माला आलो, मग आता पुनर्जन्म हा दुसरा कोणता जन्म आहे? प्रपंचाची जी रीत आहे, संसाराची जी रीत आहे, आईवडिलांच्या पोटी जन्माला येणं, पण त्याच्याही पेक्षा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक मार्गावर जे पाऊल आपलं खऱ्या अर्थानं पडतं ते सद्गुरूंच्या सहवासात आल्यानंतर, गुरु करजात झाल्यानंतर, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस सद्गुरू माऊली शिवदीक्षा संस्कार करतात आणि शिवदीक्षा संस्कार आपल्या शरीरावर संस्कार करून आपल्याला अखंडपणे या इंद्रियाच्या माध्यमातून शिवसाधना, शिव आराधना, लिंग साधना करण्यासाठी इष्टलिंग आपल्या हातावर देतात, ते खऱ्या अर्थानं आपला पुनर्जन्म, खरा जन्म त्याला म्हणतात. कारण तिथूनच खऱ्या अर्थानं आपल्या ज्ञानाला सुरुवात होते, तिथूनच खऱ्या अर्थानं आपल्याला आध्यात्मिक साधनेला सुरुवात होते. मग ज्या गोष्टी परमलाभाच्या आहेत, परमसुखाच्या आहेत, ज्या ज्या माध्यमातून मिळतात ते आपला पुनर्जन्मच म्हणावं की लागेल ना. मग तो दीक्षा संस्कारातून जो जन्म आपला होतो तो खऱ्या अर्थानं आपला जन्म खरा आहे.
म्हणजे प्रापंचिक जीवन जगत असताना माणसाला सद्गुरूंची अत्यंत गरज आहे. प्रत्येक पावला पावलावर सद्गुरूची आवश्यकता आहे. या भाविकामध्ये आपल्या या सध्याच्या वैचारिक प्रवासामध्ये अनेक भाविकांचे तर्क वितर्क चालतात. तर सद्गुरू तर आपल्यासारखेच आहेत, गुरु तर आपल्यासारखेच आहेत, त्यांना दोन पाय दोन हात आहेत, ते खातात पितात गाडीत फिरतात, मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? फरक हा अधिकाराचा असतो. आपण जर प्रपंचिक संसारिक आहात, जर मुलानं म्हणलं की बापही माझ्यासारखाच आहे, दोन हात आहे दोन पाय आहेत, ते बी खातो पितो, ते झोपतो, ते व्यवहार करतो, पैसे घेतो, मग बापात आणि माझ्यात काय फरक आहे? शेवटी अधिकाराचा प्रश्न आहे की नाही? शेवटी बाप बापच असतो, कारण तिथूनच आपली निर्मिती झालेली असते, आपल्या जीवनाची सुरुवात तिथूनच असते. मग तशाच प्रकारचं आध्यात्मिक मार्गावर पाऊल ज्यावेळेस आपल्याला पायरी चढायची, हे षटस्थल तत्वज्ञान आपल्याला ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आचरणात आणण्याचा, साधना करण्याचा प्रयत्न करायचा, त्यावेळेस आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता आहे, कारण तो अधिकार केवळ सद्गुरूंनाच आहे. देवांना सुद्धा तो अधिकार नाहीये. देवाला सुद्धा सद्गुरू करावा लागला, देवांना सुद्धा गुरुमंत्र घ्यावा लागला, देवांना सुद्धा ही आश्रमात जाऊन विद्यार्जन करावी लागली. जेवढे काही आपण कृष्ण राम हे जे अवतारी पुरुष आहेत, ते देव आहेत, यांचं जर पुराण जर वाचले आपण तर आपल्या लक्षात येईल की यांनाही सद्गुरूंची आवश्यकता होती. त्यांनी सद्गुरूला शरण गेल्याशिवाय त्यांच्यामधलं देवत्व त्यांना आलं नाही. तशाच प्रकारचं सद्गुरूला आपण शरण गेल्याशिवाय, दीक्षा संस्कार सद्गुरूकडून घेतल्याशिवाय आपल्याला मनुष्यत्व प्राप्त होत नाही. म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. मी स्वतःला इतका भाग्यवान समजतो आणि खरंच भाग्यवान आहे. माणसाचं प्रारब्ध केव्हा कुठं काय करल सांगता येत नाही. काही संबंध, अर्थार्थी संबंध नसताना या धर्मपीठाचा कोणत्या नाते संबंधानंही गुरुमाऊलीशी काही संबंध नसताना माझा, मी मानवत परभणी जिल्ह्यात, महाराज साखरखेडा त्यांचं जन्मगाव लोणार, पण सद्गुरूंची कृपा काय असते हे तुम्हाला सांगायचंय. सद्गुरूची कृपा कधी जवळचा पाहत नाही, लांबचा पाहत नाही, फार पैशावाला हे बघत नाही, किंवा फार मोठा साधना करणारा हे पाहत नाही, का फार मोठा विद्वान आहे हे पाहत नाही. सद्गुरूंची कृपा कधी कोणावर कशी होईल ते सांगता येत नाही.
नात्याच्या संबंधानं काही अर्थार्थाची संबंध नसतानाही सद्गुरू माऊलीने मला या ठिकाणी हाताला धरून आणलं. 10 ते 11-12 वर्षाचा मी त्यावेळेस असेल कदाचित. 1995 ते 96ला या ठिकाणी मी आलो. काहीही कळत नव्हतं. स्वतःचे कपडे मला कसे घालावे हे सुद्धा ज्ञान नव्हतं. स्वतः.